एक आमरण उपोषणाचं हे केलेलं आहे. आज काय तुमच्या मागण्या आहेत नेमक्या?
आम्हाला केम गावासाठी ते ते तेहतीस केवीची जी स्पेशल लाईन आहे आठ किलोमीटर, ते आम्हाला सेपरेट असावी. आणि जे दोन वर्षापासून पेंडिंगला त्यांनी करू करू म्हणजे काम दे- मंजूर केलंय ते आम्हाला पूर्ण पाहिजे. जोपर्यंत ते पूर्ण होणार नाही तोपर्यंत आम्ही उपोषणावर उठणार नाही, ही आमची ठाम भूमिका आहे. जेव्हा आम- काम पूर्ण होईल तेव्हा आम्ही इथून उद्घाटनालाच येऊ, एवढं आमचं आश्वासन आहे. त्यांनी तेवढं तेवढं शब्द पूर्ण करा.
आणि नाही जर समजा आज काही मागणी मान्य केलं तर पुढे काय करणार?
सक्षम अधिकारी येऊन त्याला त्यांनी काहीतरी निर्णय देतील तेव्हा आम्ही त्यावेळेस बघू काय करणार आहे ते.
आतापर्यंत कुठला अधिकारी तुम्हाला भेटायला आलेला आहे?
अजून तर नाही, आज सुरुवात झाली. अधिकारी आल्यावर आपण त्यांच्याशी बोलू. आम्हाला काम पूर्ण झालेलं पाहिजे.
संघटनेचे अध्यक्ष सागर दोंड यांनी गावाला एक आव्हान केलं की आपल्या या मागण्याला पाठिंबा देण्यासाठी केम गाव बंद करायचं. याबद्दल आपण काय सांगणार? आजची काय मागणी?
जे केमसाठी वीज वितरण कंपनीची तेहतीस केवीची जी स्पेशल लाईन आहे, ही स्पेशल लाईन जी मा- पाठीमागील दोन वर्षापासून मंजूर आहे, पण काम करत नाही. संबंधित कॉन्ट्रॅक्टर जो आहे तो काम करत नाही, तर ते काम लवकरात लवकर व्हावं आणि केमसाठी एक स्वतंत्र बे जी स्विचची जी अं, गरज आहे तेही मंजूर व्हावं, यासाठी आज केम ग्रामस्थांच्या वतीनं, केम व्यापाऱ्यांच्या वतीनं व शेतकऱ्यांच्या वतीनं जे आंदोलन चालू आहे, जो उपोषणाचं आंदोलन चालू आहे, त्याला केम व्यापारी असोसिएशनचा पूर्ण पाठिंबा आहे व त्यात सर्व व्यापारी सहभागी आहेत.
आणि
आम्ही आमरण उपोषणावर ठाम आहे. जोपर्यंत आमच्या मागण्या मान्य होत नाहीत तोपर्यंत आमचं आमरण उपोषण चालू राहील.
वीज वितरण कंपनीच्या विरोधात सुरू केलेलं आहे, याबद्दल आपलं काय मागण्या आहेत आणि पुढची पार्श्वभूमी काय राहणार?
मी मनोज कुमार सोलापुरे, कुंकू कारखानदार असोसिएशनतर्फे इथं मला सांगू इच्छितो की वीज वितरणला आम्ही एक तारखेला आंदोलनाची नोटीस दिली आमरण उपोषणाची. त्याचं कारण असं त्याचं कारण असं की केम करता जी लाईट पुरवठा होतो, केम सबस्टेशनला होणारा वीज पुरवठा हा साडे किंवा इतर कुठल्या तरी बेवरून आम्हाला होतो. ज्याचा परिणाम असा आहे की साडे विभागात जर काही फॉल्ट झाला तर दोन दोन दिवस केमची लाईट फॉल्टी राहते किंवा खंडित होते.
जी वरून गेले सांग.
जेवण गेली हा आम्हाला नेहमीच मेसेज येतो, लाईट जेवरून गेली तास लागेल, लाईट जेवरून गेली दोन तास लागेल, आणि या दिवसातून दोन चार वेळा चालूच असतं. ह्या गोष्टीचा त्रास आम्ही गेले आठ नऊ वर्ष झाले अनुभवतोय. मग त्यासाठी आम्ही केम करता स्वतंत्र बे आणि केम ते जेऊर दोनशे वीस केव्ही ह्यासाठी सेपरेट लाईन, अर्थात ही पूर्ण लाईनची गरज नाही, एक आठ साडेआठ किलोमीटर कारखान्यापर्यंत, शेलगाव कारखान्यापर्यंत लाईन जर नवीन आली तर आमचं काम सेपरेट बेवर होतंय. ह्या गोष्टीचा आम्ही पाठपुरावा केला.
उपअभियंतापासून ते अगदी चीफ इंजिनियर, बारामती मंडळाचे चीफ इंजिनियर, सोलापूरचे मंडळाचे अधीक्षक अभियंता यांच्यापर्यंत जाऊन ह्या गोष्टीचा पाठपुरावा केला. यासाठी काय लागते, काय कुणाला भेटावं लागेल, ह्या सर्व गोष्टी गेल्या आठ वर्षापासून आबततोय आम्ही.
नऊ.
त्याची मन आठ ते नऊ वर्षापासून आबततोय. त्याची मंजुरी आणली आम्ही दोन हजारला. बेकरता मागणी केली, पारेषण करून त्याची जागा उपलब्ध त्याचे पत्र आणलं, ते ह्या अभियंत्याला दिलं, तुमच्या उप उप अभियंता जेऊर विभागात त्यांना पत्र दिलं. हे सगळं करून देखील यांनी वेळकाढू धोरण किंवा स्वस्तावल्यासारखं प्रशासन असा प्रकार केला.
बघा, तुम्ही असं बोलण्यातून जाणवलं की केम मधून उत्पन्न जास्त होतं, पण तुम्ही आकडा सांगितला नाही, उत्पन्न किती होते?
कसं आहे माहिती का, आता साधारणपणे दहा एच पी कारखानदार ज्याचं कनेक्शन आहे त्याला पाच ते सहा हजार रुपये बिल येतं. असे अडुसष्ट आपले औद्योगिक कनेक्शन आहेत, त्यात साठ ते ऐंशी एच पी चे तीन ते चार कनेक्शन आहेत की ज्यांचं महिन्याचं बिल लाख रुपयाच्या आसपास असतं, आणि वीस ते पंचवीस एच पी चे पंधरा जण आहेत, आणि बाकीचे मग पिठाची चक्की असेल, आरामील असेल किंवा दूध संकलन केंद्राचं एखादं कनेक्शन असेल, असे जवळजवळ अडुसष्ट कनेक्शन आहेत. अडुसष्ट कनेक्शन दहा हजारांनी जरी म्हणलं तरी सात लाख रुपये होते. आणि तसं जर म्हणजे आकडा काढायला गेलं तर तो आकडा अगदी पंधरा वीस लाखाच्या पुढे जातोय, मे बी तीस लाख होईल. आता आमच्या कारखानदारांनी वैतागून एकाने सोलर प्लांट बसवलाय, जवळजवळ अठ्ठावीस ते तीस लाख रुपये खर्च करून चिंचोका पप्पू उत्पादक धनंजय सोलापूर यांनी सोलर प्लांट बसवलाय. कर्ज घेऊन काय गरज होती आम्हाला जरा हिंदू लाईट दिली असतं, त्या गोष्टीचं काय चुकीचं सांगा आम्ही.
बरोबर.
पण शेवटी वैतागलो आम्ही एक एक गोष्टीला, या गोष्टीला वैतागलोय आणि कंटाळून शेवटचा पर्याय म्हणून आम्हाला उपोषणाला नोटीस दिली.
ही योजना किती दिवसापर्यंत मंजूर झाली पाहिजे?
हे हे दोन हजार तेवीस मार्चला टेंडर झालंय. आरडीएसएस म्हणून केंद्राची स्कीम आहे, त्या स्कीम अंतर्गत आपलं हे काम बसवलेलं आहे साडेआठ किलोमीटरच्या लाईनचं.
केम बस एजन्सी नियुक्त झाली.
त्याची एजन्सी नियुक्ती मार्च दोन हजार तेवीस ला झाली. अपेक्षित होतं सहा महिन्यात काम व्हावं, अपेक्षित सहा ठीक आहे एक वर्ष, पण आज दोन हजार तेवीस पासून आज जर विचार केला तर जून दोन हजार पंचवीस आहे, सव्वा दोन वर्ष झाले. आणि तरी या माणसं आम्हाला उत्तर काय देते की तुम्हाला कामच मंजूर नाही, ठेकेदारच येत नाही, म्हणजे उडवडीची उत्तर चालू आहेत.
ह्याच्या मागे राजकीय वर्गस्थ असा असं वाटतंय का आपल्याला?
राजकारणाचा काहीच विषय नाही. पण ऐका की कसं असतंय कसं असतं राजकीय माणसांना कुणाला नको वाटतंय केमला लाईट नसावी?
काम एवढं रेंगाळतं कसं
कोणचा पोरी म्हणला का केमला लाईट नको? संजय मामांनी यासाठी प्रयत्न केलेत, नारायणाबांनी प्रयत्न केलेत, आम्ही या सगळ्यांकडे जाऊन आलो, देवऋषी भैयाकडे जाऊन आलो, त्यांनी एस तुमच्या अधीक्षक अभियंत्याला फोन करून ह्याबाबत माहिती घेतली.
काम चालू हे ल- काम चालू व्हायला एवढा वेळ कशासाठी लागणार?
तेच आम्ही यांना विचारतोय.
मग ते कसं उत्तर देत नाही ते का?
ते उत्तर देतात, ते उत्तर देते ते का ठेकेदाराचं आहे ना. आता हे काम आपलं आहे का? ठेकेदार हुडकून आणलं. बरं, ठेकेदाराचं नाव विचारलं, लवकर सांगायला तयार होत नाही ते लोक. कशाचा दबाव आहे हे आम्हाला कळणार यांच्यावर.
सामान्य माणूस.
म्हणजे ठेकेदाराचा दबाव आहे का अधिकाऱ्याचा दबाव आहे हीच कळणार आम्हाला.
हम्म. आता तर तुम्ही असा आरोप केला, हा निधी दुसरीकडे वळवलाय तुम्हाला.
आम्ही आरोप नाही केला, ह्यांनी दिलेली माहिती आम्ही तुम्हाला सांगतोय.
हा.
ज्यावेळेस आम्ही यांच्याकडे बैठकीला गेलो की साहेब असं असं काम आहे, दोन वर्ष होत आले. अहो म्हणलं हे काम जर डिसेंबर पण नाही झालं तर मी दुसरीकडे करेन म्हणलं काम.
असं बोलले.
मी आम्ही अशा काय त्यांचं वाक्य असं होतं की माझ्या म्हणजे थोडक्यात ते त्यांचं कामाचं पद्धत सांगत होते, मी चोवीस किलोमीटर लाईन केली, चोवीस पंचवीस किलोमीटरची लाईन मी केली, म्हणून आठ किलोमीटर काला काय झालं.
हम्म. हं, पंचवीस. हम्म.
पण ती एकंदरीत ह्यांचा उर्मा मला असं वाटला की यांना हे काम कुठेतरी दुसरीकडे डायव्हर्ट करायचंय, कारण त्यांची मागणी नाही, त्यांचं कोणी विचार येत नाही, कारखानदार काय येते जाते त्यांचा कोण विचार करतोय, अशी यांची एकंदरीत भावना दिसते.
तेवढंच आहे.
जे आंदोलन आहे व्यापाऱ्यांचं, ह्याला संभाजी ब्रिगेडच्या वतीनं शेतकरी यांना जाहीर पाठिंबा आणि कुठल्याही परिस्थितीत काम न झाल्यास अधिकाऱ्याला संभाजी ब्रिगेडच्या तर्फे काळ्या फासणार आम्ही.
व्यापारी, शेतकरी. हम्म. चालतंय. धन्यवाद.
हे जाहीर.
तेहतीस अकरा केवीची लाईन दोन वर्षापासून मंजूर असून देखील अजून देखील एम एस सी बीच्या अधिकाऱ्यांनी दखल घेतली नाही आणि काम चालू केलं नाही. यासाठी केम गावा केम गावातील ग्रामस्थांनी, शेतकरी व व्यापारी संघटनेने आंदोलन पुकारून देखील अधिकाऱ्याला जाग येत नाही. तर प्रहार स्टाईलने यांचं ऑफिस ताब्यात घ्या. आज जर दखल या दोन तासामध्ये नाही घेतली तर अधिकाऱ्यांचं ऑफिस कॅबिन ताब्यात घेण्याचं प्रहार संघटना व गावकर केम गावातील लोकांनी मनात धरून यांना यांना कोंडण्याचं काम करावं आणि जर दखल न घेतल्यास एसी ऑफिस उद्या प्रहार संघटनेच्या माध्यमातून ताब्यात घेण्यात येईल.